नमस्कार, मी सनीभूषण प्रमोद मुणगेकर म्हणजेच अलबत्या गलबत्या यो. आज अ, राजर्षी शाहू महाराज यांच्या या सभागृहात अ, आज हा ही पत्रकार परिषद भरलेली आहे. कारण ह्याचं कारण असं आहे की अलबत्या गलबत्या ह्या बालनाट्याने एक असा रेकॉर्ड स्थापन केला आहे की जो अ, म्हणजे त्याचाच रेकॉर्ड तोच मोडणार आहे. म्हणजे आधी आमचा पाच प्रयोगांचा रेकॉर्ड होता एकाच नाट्यगृहात, श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात पाच प्रयोग आम्ही केलेले आणि आता त्याच नाट्यगृहात आपण आम्ही सहा प्रयोग करणार आहोत. हा एक अविस्मरणीय अनुभव अनुभवायला तुम्हाला मिळणार आहे, कारण ह्याचे अ, मानकरी फक्त आम्हीच नाही आहोत कलावंत, कारण तुम्ही रसिक प्रेक्षकात सुद्धा आहात, कारण तुम्हा रसिक प्रेक्षकांसुद्धा हा रेकॉर्ड आहे. कारण पंधरा ऑगस्ट आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज हा रेकॉर्ड आपण करणार आहोत आणि ह्याचे साक्षीदार होण्यासाठी तुम्ही सगळे सुद्धा या रंगमंचावर येणार आहात, या नाट्यगृहात येणार आहात. कारण एक असं नाट्य अ, ज्यामुळे फॅन्टसी लँड क्रिएट झाला रंगभूमीवर, रंगभूमीवर नवीन प्रेक्षकांचं उगम झालं. लहान मुलं लहान मुलं नाटक बघतात, त्यांचं नेहमी बालनाट्यात नेहमी ते बघतात, पण एक असं नाटक बघितलं की ज्याच्यातनं इंटेलेक्च्युअल बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर डान्सिकल स्किल, ॲक्टिंग स्किल आणि ॲथलेटिझम स्किल अशा तिन्ही स्किल एकत्र एकाच नाट्यगृहातनं, एकाच नाट्यपुष्पातनं आपल्याला शिकायला मिळणं हा एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट ह्या नाटकाचा आहे. कारण fantasy land with comedy with Cartoon Network, जे डिजिटलायझेशनमधनं आज मोबाईल आणि डिजिटलायझेशनमधनं भरपूर गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, त्याच्यातनं आपल्याला नॉलेज मिळतं. आज ए आयपर्यंत आज जग पोचलंय, पण त्या ए आयच्या दुनियेला तोडीस तोड एक लाईव्ह कलाकृती जी आमच्या अलबत्या गलबत्याने निर्माण केली आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण लाईव्ह शो जेव्हा हाऊसफुल प्रयोग जेव्हा लोकांचा प्रचंड उत्साहात साजरा होतो आणि तो जल्लोष जेव्हा लाईव्ह लोक बघतात, हा अनुभव जेव्हा रसिक प्रेक्षकांना मिळतो ना, तेव्हाच तो रिपीट ऑडियन्स आमचा तयार झालेला आहे. कारण आज अलबत्या गलबत्याचे आठशेच्या वर प्रयोग गेले आहेत आणि प्रत्येकाने शंभर ते दीडशे वेळा एक एक नाटक पाहिलेलं आहे. अलबत्याचं एक एक नाटक एकच नाटक शंभर शंभर वेळा पाहिलेली लोक आहेत. आज पुण्यामध्ये एका मुलीने एकशे चाळीस वेळा पाहिलं, कर्णिक आजी म्हणून आहेत त्यांनी अडीचशे वेळा पाहिलं आणि पाच वेळा, दहा वेळा, एकोणीस वेळा, पंधरा वेळा, सोळा वेळा पाहणारी अशी असंख्य प्रेक्षक आहेत ज्यांनी हे नाटक रिपीट ऑडियन्स चालत राहिलं आहे आणि ते हजारो प्रयोग असेच चालत राहणार आहे अशी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि रंगदेवतेचा आशीर्वाद नेहमीच अलबत्या गलबत्यावर राहावा अशीच मी प्रार्थना करतो आणि तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना पुन्हा आमंत्रित करतो या अविस्मरणीय क्षणासाठी, या ऐतिहासिक क्षणासाठी तुम्ही सुद्धा इथे साक्षीदार व्हा आणि मराठी रंगभूमीचा हा इतिहास जागतिक रंगभूमीवर जो पोचणार आहे तो इतिहास साक्षीदार होण्यासाठी तुम्ही हे नाटक पाहायला या श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात, दादर येथे. धन्यवाद.